आतापर्यंत तुम्ही दुधी भोपळ्याचे धपाटे, धिरडे, हलवा किंवा बर्फी खाल्ली असेल, पण फक्त पंधरा ते वीस मिनिटांमध्ये दुधी भोपळ्याचे रवा घालून झटपट होणारे आप्पे तुम्ही कधी खाल्ले का? खूप छान आणि मस्त, चविष्ट आणि खमंग होतात आणि विशेष म्हणजे पटकनही होतात. झटपट होणारा नाश्त्याचा प्रकार तुम्हाला करायचा असेल तर नक्की एक वेळा अशा पद्धतीने रेसिपी करून बघा. दुधी भोपळ्यामुळे हे छान असे पौष्टिक तर होतातच आणि असे मोठे आप्पे पात्र असेल तर बऱ्याच वेळा आतमधले आप्पे जळतात आणि बाहेरचे कच्चे राहतात. अशी तुमच्यासोबतही होत असेल तर ही रेसिपी नक्की प्लीज पूर्ण बघा, कारण यामध्ये मी त्याचं काय करायचं तेही सांगितलेलं आहे. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार, मी उज्ज्वला. एका बाउलमध्ये मी एक वाटी भरून रवा घेतला. आता अर्थात आप्पे किती करायचे त्यानुसार ही वाटी तुम्ही छोटी मोठी घेऊ शकता. मी या ठिकाणी बऱ्यापैकी मोठ्या आकाराची वाटी भरून रवा घेतला. रवा जाड बारीक कोणताही घ्या. त्याच वाटीने मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतले आणि बेसन पिठामुळे छान असा खमंगपणा येतो आणि प्रत्येकाच्या घरात जवळपास बेसन पीठ मिळतेच. आता हे दोन्ही छान असं मिक्स करून घेते. पण कदाचित तुम्हाला बेसन पीठ चालत नसेल तर त्याऐवजी तांदूळाचं किंवा ज्वारी बाजरीचंही पीठ घेऊ शकता. अर्धी वाटी अर्धी वाटी दही घातले. आता थोडंसं दोन तीन चमचे पाणी घालायचं आणि हे घट्टसर मिक्स करून घ्यायचं. हे बघा, एवढं घट्ट हे पाहिजे, कारण यामध्ये नंतर आपण भोपळ्याचा किस घालणार आहे, वाटलेला मसाला घालणार आहे, त्यामुळे याला थोडंसं पाणी सुटतेच. एक वाटी भरून भोपळ्याचा किस घेतला. लाईट गेलेली होती त्यामुळे थोडंसं दाखवायला उशीर झाला, म्हणून हा भोपळा किंचित काळा पडलेला आहे. आता हा यामध्ये मिक्स करून घेते. आता मी फक्त भोपळा घेतला, त्याऐवजी तुम्ही गाजराचा किस किंवा आणखीन तुम्हाला आवडत असणाऱ्या वेगळ्या भाज्या यामध्ये घालू शकता. चवीनुसार मीठ घातले आणि पुन्हा डबल छान असं मिक्स करून घेतलं. आप्पे छान चविष्ट आणि खमंग होण्यासाठी त्यामध्ये मसाला वाटून घालायचा. मध्यम आकाराचा कांदा, सात आठ पाकळ्या लसणाच्या, एक छोटीशी पळी भरून तेल, पाव चमचा हळद, एक चमचा साखर आणि चवीनुसार मिरच्या घेऊ शकता. मी या ठिकाणी सात आठ हिरव्या मिरच्या घेतल्या. सर्व मिक्सरच्या भांड्यात घालायचं आणि कमीत कमी पाण्याचा वापर करून हे बारीक वाटून घ्यायचं. बारीक वाटून घेतलेला मसाला त्या बॅटरमध्ये घालून घेऊ. सोबतच बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घातली. आता हे छान असं मिक्स करून घेते. नंतर थोडंसं किंचित पाणी मिक्सरच्या भांड्यात घालून तेही यामध्ये घालून घेते. फार पतला आपल्याला बॅटर तयार करायचं नाहीये. हे बघा, असे बॅटर तयार झालेले. आता असेच याचे आप्पे केले तरीही छान आणि मस्त होतात, पण किंचित घट्टसर होतात. आप्पे मऊसूद जाळीदार होण्यासाठी छोटा अर्धा चमच्याला किंचित कमी खाण्याचा सोडा यात घातला. लिंबू वगैरे पिळायची गरज नाही, कारण यात दही घातलेलं आहे. एकाच दिशेनं फिरवलं, बॅटर छान असं हलकं झालं. आता आप्पे करून घेऊ. आप्पे पात्र मीडियम गॅसवर गरम केलं की थेंब थेंब तेल या सर्व खाच्यांमध्ये घालून घ्यायचं आणि फक्त एक चमचा चमचा बॅटर यामध्ये घालून घेते. सुरुवातीला बाजूने घालून घ्यायचं आणि नंतर आतमधल्या खाच्यांमध्ये हे बॅटर घालायचं.
आता यावरती झाकण ठेवून देऊ आणि कमीत कमी दोन एक मिनिटं मीडियम गॅसवरती होऊ देऊ. आता हे मोठं आप्पे पात्र आहे त्यामुळं सर्व एकदाच हो-, तयार होणार नाहीये. दोन मिनिटं झाले, झाकण काढून घेतलं. आता जे मधले आप्पे आहे त्याला आज सर्वात जास्त लागते, म्हणून एकदा हे तीन जे आप्पे आहे आतमधले ते उलटून घेते. हे बघा खालून छान असे तयार झाले. आता बाजूचे आप्पे होईपर्यंत किंवा वरतून बॅटर कोरडे होईपर्यंत जर ठेवले असते तर हे जळायला जातात, म्हणून काय करायचं, दोन एक मिनिटं झाले की आतमधले आप्पे एकदा उलटून घ्यायचे. अशा पद्धतीने दोन चमच्याच्या मदतीने उलटून घेऊ शकता. यावर झाकण ठेवून देऊ आणि पुन्हा जवळपास दीड ते दोन मिनिटं झाले. हे बघा आता बाजूचे जे आहे ते सुकल्यासारखे झालेले आहे. आता, आता काय करायचे, हे आतमध्ये छान असे मधले जे आहे शिजण्यासाठी बाजूचे जे सुरुवातीला एकदम आपण घातले होते ते जे आप्पे आहे ते काढायचे आणि हे जे आहे खाचा त्यामध्ये घालून घ्यायचा. अजून सगळ्यात शेवटी जे घातलेले होते वरतून थोडेसे किंचित ओलसर राहतातच. आणि ह्या बाजूने हे तिन्ही घालून घेते मी. आता पुन्हा यावरती झाकण ठेवून देते आणि एक ते दीड मिनिटं होऊ देते. हे बघा दीड ते दोन मिनिटं झाले, आता झाकण काढून घेते. आता जे आतमधले आप्पे तेही तयार झाले आणि बाहेर जे ते तीन आहे तेही झाले, म्हणजे जवळपास चार ते पाच मिनिटांमध्ये सहा आप्पे तयार झाले. आता बाजूचे जे आहे ते सुद्धा एक दीड मिनिटात तयार होईल. आणि तयार झालेले आप्पे एखाद्या चाळणीत किंवा दुरडीत वगैरे काढून घ्यायचे, म्हणजे त्याला खालून हवा लागते, पाणी वगैरे सुटत नाही. आता हे बाहेरचे जे आहे ते आतमध्ये घालून घेते आणि जे मोकळे झालेले खाचे आहे त्यामध्ये थोडं थोडं तेल घालून पुन्हा डबल बॅटर घालून झाकण ठेवून देते. बघा मस्त असे झटपट हे आप्पे तयार झालेले आहे. चवीला तर छान लागतातच, यामध्ये भोपळा घातलेला आहे त्यामुळे पौष्टिकही आहे. आता रव्याऐवजी तुम्ही मिक्स डाळीचे पीठ घालूनही छान असे आप्पे तयार करू शकता. मस्त असे जाळीदार, चविष्ट आणि झटपट होणारे आहे, जास्त वेळही लागत नाही. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. चवीला तर खूप छान आणि मस्त लागतातच. एक वेळा अशा पद्धतीने आप्पे नक्की करून बघा आणि कसे झाले कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.